आले आले आमचे भाव. तर बघा भावांनो का मस्त मग जेवण चालू आहे.
या या जेवायला मस्त बाई झकास जेवण केले, घरच्या केले.
काय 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 केलंय सांगा की.
आम्ही घरी पण असं जेवतो बरं, तुम्ही जाणता नाही तर होय.
असंच आहे एकदम एकदम साधं आहे बघा.
हा.
हा, आता तुम्ही सांगितलं तसं मटकीच्या डाळीची आमटी.
ही लसणाची पात,
हा
टेन्शन येते हे माणूस
आम्ही चार चाकी घेऊन गेलतो तरी वापस येतो का नाही पंचायत होते.
दम निघाला आमचा.
बोलणं बघितलं का? बोलणं कसं आहे, कसं आहे बोलणं? भाऊचं बोलणं बघायचं ना वहिनीचं बोलणं बघायचं, कसं बोलणं आहे? ए शिवानी कुठे गेली बघा तुम्हाला. बघा हे बघा, हे बघा, हे बघा कोंबडी जाळीपाशी कोंबडी. ए तुम्हाला कोंबडी खाईल केला का नव्हती? कोंबडी खाईल की तुला ती? हा आत होळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी काय करतो, मी खुर्च्या घेऊन निघालो. कशामुळं कोणतरी यायला लागले. मोहोळचं आपलं दोस्त गणेश शिंदे ती यायला लागले ताई. तर खुर्च्या घेऊन या म्हणलं, शेजारच्या जाऊन खुर्ची आणल्या, कप पण आणलं आणि चला जाऊ का घरी येत आहे. भावाला जाऊन इंदापूरवरून आता आणलं या. म्हणलं तू दर दोन दोर दारी तर पोलीस भरती शिक्षण चालू आहे ना, त्याला आदनमध नाही लागतं या. माझं काम मला इतकं पडलं की मला माझं काम सर नाही. ज्या कामासाठी आलो ती काम राहिले साईडला आणि तिसऱ्या चेपात फसून बसलो मी. आता येतेले फोन आलता गणेश भाऊचा, म्हणले आम्ही आलोय, म्हणले हां जवळजवळ आलोय, म्हणले आलोच, लोकेशन पाठवलं आलोच म्हणले. बसतो इथं आता वाट बघत आणि काम करत.
हा, काय करताय म्हणा, तू बोल की मग तू तुझी आजी बघती. हा, व्हिडिओ काढायला चालू आहे तुझा. हा, बोल.
ही कुठला मालक आहे सांग तुम्हाला? ही तो का त्या बंगल्याचा मालक आहे का तिथल्या, इथे येऊन बसला या. कसं म्हणायचं गण मालक का?
म्हणा गणू मला भेटायला आलो म्हणा, म्हण की.
तुम्हाला सांगतो ही मला इतकं भेट का नाही, आता आता भेट नाही, आता थोडं मोठं झालं. लहानपणी मी रस्त्याकडे तिथं असलो का नाही, इकडं तिकडे निघालो का नाही, चढत घरातच पळत जायचं रडतच गण आला रे, मम्मी मम्मी.
<laughs> आता नाही, आता नाही भेट म्हणा मी, आता नाही भेट म्हणा. हा, तुमचं कसं चाललंय म्हण की मग व्हिडिओ काढत आहे. हा, मग गणू मामाला म्हणा तुमचं कसं चाललंय, थोडं बोल की मग बोलले पडतं.
तर भावांनो गणेश शिंदे यायला लागले तर त्यामुळे थांबलोय. मस्त मस्त आमची तयारी केली. तयारी काय केली तेव्हा फक्त वाटा धुवून घेतलाय मी, मस्त मध्ये घर आईनं पुसून घेतलंय, खुर्ची जाऊन आणले, ह्या ह्याच्या घरनं खुर्ची आणले त्या कप्पन ह्याच घरनं आणलं, कप्पन माझ्या घरनं येत नव्हतं. आता येत्याला चर्चा घ्यायला लागली या टेंभूरच्या आसपास आली असते ती. त्यांना मग फोन करून म्हणलं 1.5 किलो येताना द्राक्षी घेऊन या म्हणलं, आले इथं वाटलं तर पैसे देतो. ती म्हणले तुम्ही नाही सांगितलं तर आम्ही घेऊन येणार नाही म्हणलं, द्राक्षी फळ घेऊन यायचं म्हणलं, येणार म्हणलं, या म्हणलं लवकर येते ती.
एखादं गॅरेट तरी आणा म्हणा, म्हणजे 4-8 दिवस तर खाईल.
हे आमच्या आईचं काय असलं बोलणं असतं बघितलं का? लगेच लगेच संधी टाकून घ्यायची, कुठं नाही कुठं कुठं फायदा होतोय लगेच थोडं थोडं लागायचं. हा लगेच. हा
खायाच भेटली नाही, येणं नाही कुठनं अजून द्राक्षाला नाही. मी द्राक्षाला कशी व दोन मुलं खाते मोहर कशी व दोन मुलं खाते नाही नाही तरी तर भेटली. आता घरी तर खायला भेटत नाही.
हे बघितलं का?
काय बघ, पैसे नसले काय करायचं
लय I danger आहे आमची, काय सांगायचं तुम्हाला, लय डेंजर आहे.
कर तुला.
तुम्हाला सांगतो तर माझी कशी कंडिशन सांगतो तुम्हाला भाऊ, काय काय सांगतो आता कसं सांगू का, माझा भाऊ आहे पोलीस भरतीमध्ये, ती 2 महिने झालं, ती आहे किती वर्ष, दीड वर्ष झालं का, दीड वर्ष झालं ती तिकडे आहे.
हं? मग
एक वर्ष वय वर्षभर होऊन गेलंय. भाऊ माझा तिथं इंदापूरला असतो ना, शिक्षण चालू आहे पोलीस भरतीचं. आणि मग शेतीतलं ते करतो, मला शेतीतलं काही जास्त जमत नाही. म्हणजे पहिल्यापासून मी ड्रायव्हिंग लाईनमध्ये होतो, त्यामुळे मी ड्रायव्हिंग जास्त करायचो, JCBवरच कंटिन्यू असतो, त्यामुळे मी रानात जास्त लक्ष देत नव्हतो. मी अजून एक पण दार नाही म्हणलं रानामध्ये. आदनमधनं वैरण बिरण कधी कापून आणायची, पण दारेदाराचं मला ते नियोजन जमत नाही जास्त करून. मग त्याला दारेदारांसाठी त्याला इंदापूरमधनं चालू शाळेत त्याला इथं काढून आणलं या. आणि मेन गोष्ट वडील गेले ते कामाला. आणि आता अशी परिस्थिती बा आता आम्हाला खवळायला लागल्या, म्हणतोय सगळी मका जळून गेली आहे, पाणीच नाही ना, काय करता आता. त्यामुळं तिला काय म्हणणं आहे तुझं?
Thank you म्हण तू, thank you म्हण.
काय कोण आलं हो का? ये बघा, बघा, आले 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 आमचे भाव. कसं काय वाटतंय?
लय भारी वाटतं. माझा बी कॅमेरा चालूच आहे.
माझा बी चालू, मला होतं माहिती तुम्ही कॅमेरा चालू करू द्या. कसं वाटतंय?
नमस्कार, लय बरं वाटतंय. तिकडं बर्फातनं दऱ्या डोंगरातनं एकदाच घरी आला हो.
वहिनी अयो, हा आम्हाला लय वाटतं, माझं स्वप्न होतं मला भेटायचं.
हा, बरं वाटतं जरा इकडं. माझं पण स्वप्न होतं तर आता काय करावं, आता एवढं भारत देश हिंडतंय म्हणल्या माणूस इथे तर भेटायला नाही, म्हणजे कसं नाही लागायला. हा
रात्रीच्याला -16 डिग्री सेल्सिअस रात्रीला मायनस असतं या.
हा हा लय बेकार.
रात्रीला एखादा उघडा माणूस सांगून
आणि सगळ्यात महत्वाचं काय वाटतंय भारी माहिती आहे का तुम्हाला, तिकडची माणसं सपोर्ट करतील.
सगळी सपोर्ट करते हा
आर्मीवाली म्हणा, ती आसपासची मध्ये कोणतरी भेटली होती ना त्या टेंट मारताना ते दोघं जण कॅमेरा चालवत होती.
हा, आर्मीवाले बंदुक्या वेपन लावून समधी होती अंगाला समधी.
हा, कसं होतंय माहिती आहे का, आपल्या इकडचा एखादा माणूस जर गेला तर त्यांना भारी वाटतं, असं होतंय.
हा, त्यांना लय वाटतं वा आपला मराठी माणूस इतक्या लांब आलेला आहे.
हा, इतक्या लांब येतो आणि ती बी सायकलीवर.
हा हा, ही मेन गोष्ट आहे.
अहो इथं फोर व्हीलर जाता माणसा झेट निघते, तुम्ही तर सायकल जाता म्हणजे काय चेष्टा आहे का ते? हा, त्यामुळे सगळ्यात भारी वाटतं लोकांना.
मग काय, बरोबर आहे,
कसं आहे, आपल्या गावाकडच्या माणसाला एवढं काय विशेष वाटत नाही, पण काय काय जे मुतकी लोक असतात ज्याला ती खरंच कंटेंट क्रिएटर आहे त्याला त्याची म्हणजे कदर आहे.
बरोबर आहे. माणसांना बघायला बरं वाटतं वा आपला मराठी माणूस इतक्या लांब जातोय, इतक्या लांबचं दाखवतोय, चायना बाउंड्री दाखवतोय, पाकिस्तान बाउंड्री दाखवतोय.
हा, बरोबर आहे की. आणि जी आपली सहज बघते ती अशी काय म्हणणार, जाते इकडे फिरते तिकडे फिरते, पण खरंच जी कष्ट करतं त्यालाच कळते ह्यातलं.
हा म्हणणार आहे, बरोबर, राईट बोलला.
हा, असं होते.
नावं ठेवणारे किती बी ठेवते, त्याचं काय करायचं.
आता आपण कशी कला, आपण कंटेंट क्रिएटर आहे. आता बहुतेक भागातले आपल्या इथे जे व्हिडिओ करते तेच येणार, कारण त्यांना माहित आहे कष्ट काय माणसाचं काय आहे.
बरोबर, हा ही मेन गोष्ट आहे, त्यांना ती गोष्ट चांगली माहिती आहे काय असते ते.
हा, चांगली माहिती आहे ह्यातली.
मग काय.
आणि मला सगळ्यात बर्फच आवडतो. बर्फात गेलं की मी आवर्जून बघत असतो आज बर्फाच काय विषय.
मी त्या दिवशी बर्फात पडलो तरी पण travelling the one of the best education, फिरायला नक्कीच या तुम्ही, पडलो तरी पण.
सायकल होय, ते सायकल सारखं घोटाळा होतोय, सायकलीला काय झाले उपाय करावा लागतोय.
सायकलचा गोठा सारखा सारखा गोठा सायकलचा असतो. आता गोठा झाला सायकलचा, टुपा मिळणार सायकलच्या.
हा, ब्रेक तर तुटतोय, गिरेट तर तुटतोय, ती
मी सायकल कुठून आणली? सायकल चायना
कसले मोठं
लय अवघड आहे.
बाउंड्रीवरनं, चायना बाउंड्रीवरनं सायकल आणली मी.
टायर कसलं?
आणि आपल्यासारखी तिकडे दुकान नसते ती अजिबात सुद्धा, क्वचित एखादं दुकान असतंय.
चायना बाउंड्रीवरनं गुवाहाटीमध्ये सायकल आणली मी.
ते मोठं टायर ना?
नाही नाही नाही, टायर बारक सायकल पळती फक्त ना लागतंय.
बारकी बारकी टायर सायकलची. हे बघा मस्त मुली चहा पाणी चाललेलं.
जिम कुठं मी चहा बी काय पित नाही.
चहा दूध देते.
या चहा प्यायला या जकास मध्ये.
भाऊ, कसं वाटतं येऊन?
हा, लय भारी वाटतंय.
भारी वाटतं ना भेटून?
माझं कसं आहे माहित आहे का तुम्हाला, मगाशी म्हणलं माझ्या व्हिडिओ मध्ये की माणसं हिथं बसून मला सगळं बघायला भेटतंय.
हा हा
जी माझी इच्छा विच्छा का आहे, मला पण असं लय फिरायला आवडतं, पण मी आता घर केल्यामुळं, गार्डन केल्यामुळे मला जायला जमत नाही कुठं सुद्धा.
बरोबर आहे. जमत नाही.
हा, त्याच्यामुळे मी ह्यांच्या व्हिडिओ मधून सगळं बघायला म्हणजे माझं स्वप्न पूर्ण करून घेतोय.
घर केलं, बायको आहे, लेकर आहे ते.
<laughs>
मला मला मेसेज टाकलेला भावांनो, 8 महिन्यापूर्वी मला मेसेज टाकलेला भावांनो तुम्हाला भेटायचंय म्हणून.
काय सांगतो तुम्ही, सांगू शकत नाही जात लेकर जायचे.
मी बघितला 4 महिन्यापूर्वी, भाऊला नंबर टाकला, तेव्हापासून आमचा कॉन्टॅक्ट आणि भेटायचं भेटलं नव्हतं.
मला बी गेले वेळेस लय हिंडलोय, लय हिंडलोय, मनाली तिकडे गेलो. पण कसं आहे माहिती आहे का, आता ही घर केल्यामुळे जायला जमत नाही. आता हे जिथं जिथं जाते त्याचा एक व्हिडिओ सोडणार नाही, कारण माझी इच्छा जेवढी आहे ती पूर्ण होती यांच्या मार्फत.
हा
तुम्ही हिंडा, आम्ही हाय मागं बघायला होय सगळं इकडं. काय का लय म्हणजे लय भारी वाटतंय.
भारी वाटतं.
विषय हार्ड आहे हे, कोणाचं बी काम नाही असं जायचं म्हणल्यावर.
कुणाचं बी काम नाही.
माणसाला 4 दिवस घर सोडायचं म्हणल्यावर टेन्शन येतंय. हे माणूस
आम्ही चार चाकी घेऊन गेलतो तरी वापस येतो का नाही पंचायत होती.
दम निघाला आमचा.
बोलणं बघितलं का? बोलणं कसं आहे, कसं आहे बोलणं? भाऊचं बोलणं बघायचं ना वहिनीचं बोलणं बघायचं, कसं बोलणं आहे? एकदम साधं सिंपल, एकदम एकदम
तुम्ही बिंदास हिंडा, तुम्हाला जायचं तिकडे जावा, आम्हाला इथं बघायला लय आवडते. हा, लय आवडते.
आवडतं ना बघायला.
इच्छा पूर्णच होती डायरेक्ट.
शिवानीचं काय चाललंय? शिवानीचं काय चाललंय?
ह्या डब्यात काय ठेवलंय, त्या डब्यात काय ठेवलंय?
शिवानी ते
त्यांचा कॅमेरा आहे ती आपल्या मोबाईल सारखा नाही, त्यांचा कॅमेरा सगळं लांब दिसतंय, असं गोल फिरतंय सगळं ती.
गोल बरोबर गोष्ट आहे.
हा, लय असं लांब घ्यायची गरज नाही.
शिवानी बाळा, शिवानीला दूध दे की.
धर तुला
हा, गोप्रो
दुधावर घाल.
खाली बसा, खाली बसा.
ही कसं आहे, कॅमेरा चालू केलेलं कळत नाही, बंद केलेलं कळत
बसा खाली.
शिवानी बस तिथं.
नाही. हा, लय डेंजर विषय.
ही वॉटर रुपया पाण्यात टाका, बर्फात टाका, चालूच राहणार कॅमेरा.
हा, जर कोण असं बाहेर गेलं,
हां
आणि तुम्ही किती दिवसांनी येता इकडे?
कोण चाय जर काय आगाऊपणाने बोलायला लागलं तरी
हा
किती दिवसांनी येता?
हळूच बटन लावलं चालू होतं.
आता आता मी गेल्यावर आता मला यायला तरी लागतील साधारणपणे अजून 5 मिनिटं लागतील मला गेल्यावर.
हा,
माघारी यायला सायकल तिकडे जाऊ द्या.
तसं म्हणत नाही, तुम्ही गावाकडे तिकडे फिरायला गेल्यावर परत किती दिवसांनी इकडे घरी यायचं?
चार मी गेल्या लवकर येत नाही,
येत नाही लवकर, लवकर येत नाही,
होय
3-4 महिने
लय डेंजर
होय,
हां
विषय.
बरोबर.
मी तिकडे चायना बाउंड्री.
सांगतोय का, जर 4 दिवस जर माणसाला कुठं जायचं म्हणलं टेन्शन येतं.
हा.
ही 5-5 महिने 6-6 महिने जायचं म्हणजे जोक नाही, लय डेंजर विषय आहे. लय मोठं काळीच पाहिजे याला घर सोडून राहायचं म्हणलं.
शिवानीनं बाटली आणली मला. कशी म्हणते माहिती आहे, कशी म्हणते माहिती आहे मला?
शिवानी <laughs>
काल मला पप्पाने बाटली घेतली नवीन. <laughs> कसं बोलायचं, कसं बोलायचं बाळा, कसं बोलायचं?
काल आणली तिला.
लय बोलणं भारी आहे. शेम आईवानी बोलती बरं का ही, शेम आईवानी बोलती एकदम भारी. <laughs> हा बोलणं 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 आहे भावांनो, भारी वाटतंय खूप जास्त.
दिसायला जर माझ्यावर गेलं तर बोलणार आहे.
इतक्या लांब आणली ती भेटायला.
आपलाच माणूस आपल्याला सपोर्ट करणार म्हणजे काय?
ही मेन गोष्ट आहे.
हा, मग
आपल्याच माणसानं आपल्याला सपोर्ट केला तरच आपला माणूस पुढे जातो या.
तरच पुढे जात आहे, नाहीतर एकामेकाचा पाय खेचत बसले याचा अर्थ नाही.
ही मेन गोष्ट आहे. मला राहून दे. बरोबर आहे भावांनो, भारी वाटलं.
काय हृदयापासून आतल्या ठोक्यापासून भेटायला बावला मनापासून लय बेकार.
<laughs> हे खरी गोष्ट आहे. मला दाखवू का शिवानी कुठे गेली बघा तुम्हाला. हो का, हे का, हे का, हे का कोंबडी जाळीपाशी कोंबडी. ए तुम्हाला कोंबडी खाईल केला का नव्हती?
कोंबडी खायली की तुला ती? हा ती कोंबडी बसली तिथं बघ किती कशी बसली या. काय म्हणते तुला, काय बनते ती कोंबडी, काय म्हणते या, बोलते नाही काय? तुला ऊन लागत नाही का ग? ऊन नाही का लागत तुला? गाल लाल पडलं की उन्हानं. चल तिकडे सावलीमध्ये. भावांनो कोथमीर आणण्यासाठी गेलो, आपल्या घरात कोथमीर नव्हती, कोथमीर आणायला गेलो. तुम्हाला काय सांगायचं या? ए भावा काय चाललंय? निवांत. आमचा इक्रम भाऊ एकदम निवांत, नो टेन्शन कुठल्या गोष्टी. <laughs> कालवण भाकर करताना खायला इतकं उन्हाताना चालते कर म्हणलं करतो लय. भावांनो आईनं फिरवून मला कामाला लावलं. आई मला काय म्हणली माहिती का, जा म्हणली आणि वरून लसूण राहणार उपटून आण. आता वर इकडे राहणार चालू हो, आता लसूण घेऊन आता फिरवून खाल्ल्याचं, अजून फिरवून आता काय लावते कोणाष्टावरला. मला समजा माळव माझ्या कोणाला किती आहे आज गोळा करून हे ना घरात काय बाजार भरला का नाही मला समजून झालं या. हो काय इथं भिजवाय चालू या, भाऊ तिकडे भिजवते, मका पाक करपून गेली माझी, काय तुम्हाला सांगायचं या. इकडे भोपळा या, हेत आता लसूण उपटतो आणि जातो. कुठं आहे लसूण कोणाष्टो? तेव्हा तिकडे खाली घर आहे माझं. घामाघूम झालो समजा. हो आता लसूण घेतलाय ना, आता निघालोय खाली. काय सांगायचं तुम्हाला, <laughs> काय कामासाठी आलोय मी. तर मग जेवण चालू आहे.
या या जेवायला मस्त बाई झकास जेवण केले, घरच्या केले.
काय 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 केलंय सांगा की.
आम्ही घरी पण असं जेवतो बरं, तुम्ही जाणता नाही तर होय.
असंच आहे एकदम एकदम साधं आहे बघा.
हा ही लसणाची पात,
हा, आता तुम्ही सांगितलं तसं मटकीच्या डाळीची आमटी.
हा माझ्यासारखा व्हिडिओ मध्ये बोलणं असतं मटके द्यायचं काल आईच्या आजचं सारखं दिलं.
लसणाची पात आहे. भजे केले तर पापड्या केले तर सणासुदीवर जेवण आहे होय.
एकदम भारी वाटतंय ना.
हा एकदम भारी वाटतं.
आणि रानात बसून खायचं आनंद वेगळा आहे, काय पण नाही तुमचं.
वारं का ना मस्त गार
उलटा जास्त जेवण
भारी
वारं सुटतंय, इशी
जात.
भारी का नाही?
लावायची गरज नाही ना, काय नाही ना काय नाही.
घरात बसण्यापेक्षा बाहेर बसून खाल्ली एक नंबर आहे ना.
लय भारी.
एक नंबर आतमध्ये शिजून निघालं. <laughs> बाहेर कसं नॅचरल वारा अजून काय पाहिजे होय.
लय लय इतकं जास्त गरम होतंय का नाही घरामध्ये, काय सांगायचंय.
लय लय बेकार उन्हाळा.
आणि इथं बरं आहे, भावाला आमच्या इशी सवय लागली, पण आता काय करता. वहिनीचं काय नाही वहिनी एकदम बिचार आहे ते आमचे, एकदम साधं सोपं आहे खरंच, लय साधं सोपं.
नाही हो नाही हो, असं का मस्त असतो मी आतनं मधनं.
हा
गरम गरम चपात्या
एशीची सवय असं काय नाही, त्यांना असं पण वातावरण सूट होतंय, चांगलं आहे.
हा होतोय ना. आणि तुम्हाला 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 मला वाटतं कुठलं जमत असेल त्यात त्यात काय येतं भावाला भावाला आपलं काय लागत निश्चित बसायला, पण वहिनीला नाही जमत.
कुठलं पण चालतंय आपल्याला. मुंबईच्या काय बोलणार होय.
वहिनी लय साधे रे बा, लय साधे.
वहिनी झाले होय.
आता हाताला बोलणं असतंय. वहिनी त्याच व्हिडिओ बघितला, दादा कसं म्हणतात माहिती का, कुठं बी भेट या, कुठं बी भेटय.
लोक सगळे पण कुठं बेतय, पाण्यात बेतय, गाडीवर बेतय, गाडीत बसले बेतय,
उद्याच बेत
ते बघितलं R15 वर पाठीमागं बसलेल्या ती, अयो जमाना चालू घ्यावं पडेल की नाही.
कुठे बेतय, कुठे बेतय.
नाही ना, घ्या घ्या घ्या.
बसा की तुम्ही पण.
एवढी ही सरीला भाजी आणली तुम्ही.
आई तर निवांत जेवण असतंय लय.
आ आता
शिवानी कसं लागतंय?
चांगलं लागतं.
कसं साधं सिंपल होतं ना.
भारत तिखट लागतंय का?
खावा की आई तुम्ही
तिखट लागतंय का?
मी मंडईला गेली असती, मी भाजन ह्यो जो फिरायचंच होईना, मला गाडीच वाटणी नाही.
बसा की.
मी मंडईला गेली असती, ही केलं असतं.
असू द्या, ह्यातच लय भारी उलटून.
बसा बसा.
तर भावांनो फायनली मस्त मध्ये पाहुणचार झालेला या. जेवण भारी झालं निरोप
आता निरोप घेतो आम्ही. जेवण चांगलं झालं, स्वभाव चांगला आहे, आई चांगली आहे, तर सगळं चांगलं आहे, एकदम ओके.
समजा भारी चालतंय.
मग सगळं चांगलं आहे, खटाखट काय असं अडचण नाही.
आम्हाला कधी बोलवता या?
तुम्ही आता चालला, तुम्हाला काय माहिती म्हणलं ना, माझ्या मागं मागं चालायला होय.
भाऊ आपण पण जाऊ. आपण आता परवा दिवशी निघतोय आपल्या आपल्या हायकडे यात्रेकडं. तर हा माझं फिक्सच आहे फुल्ल.
यांचं पुढचं नियोजन फिक्स आहे एकदम. हा, सावकाश जावा, सावकाश या माघारी.
तर भावाला भावांना स्वभावाचं माझं भेटणं होतं खूप पहिल्यापासून भेटलो.
हा
भावाचा स्वभाव एकदम भारी, अगदी एकदम भारी वाटलं. माझ्या संग जेवण हे केलं, मला चांगलं वाटलं छान. वहिनी पण आल्या. वहिनी कसं काय वाटतंय? चांगली पाण्याची बाटली. काय झालं तुला?
काय नाही, आम्हाला पण तुम्हाला भेटून छान वाटलं.
ही तर काय भारी वाटलं ना?
हा
आता कधीतरी वेळ काढून आमच्या पण घरी या.
नक्की नक्की येणार.
हा, आताच आमंत्रण देतो आम्ही.
आता काय आपला संपर्क आता काय फॅमिली मेंबर असले का ते आपण बिनधास्त येणार आम्ही कधी पण.
पुढची राईड आली ना तिकडे यायचं.
हा नक्कीच नक्कीच सायकल घेऊन तिकडंच
हा,
तिकडच नाही, आईला पण घेऊन या की अहो.
हा, आईला बी घेऊन या.
आईला मागं बसून आणू
सायकल नाही.
ये तुम्ही, येतो, काय अडचण नाही. मग अजून काय म्हणायचंय?
काय नाही, सगळ्यांनी सपोर्ट करा मित्रांनो. MH 13 rider Facebook, Instagram, YouTube सगळीकडे सपोर्ट करायचा.
बरोबर, बिनधास्त.
आपल्या आपल्या मराठी माणसाला पुढे न्यायचं, आपण काम करायचं. होय.
भावाला पण फॉलो करा भाऊ एकदा.
हा, माझा तर फुल सपोर्ट आहे. हा, गणेश शिंदे, गणेश शिंदे टाकलं की येते, कुठं टाका.
तुमची बी आयडीचं नाव सांगा ना एकदा. मला वाटतंय माझ्यापेक्षा जास्त भावांना ओळखत असतील असं मला वाटतंय.
ओळखण्यासंबंध नाही, माणसाला माणूस किती हिले महत्वाचे.
ही मेन गोष्ट आहे.
ओळखून काय आता सलमान खानला सगळेजण ओळखते, पण काय आहे आपल्याला भेट देते ती जाऊन.
बरोबर आहे, बरोबर, ही मेन गोष्ट आहे. बस आपल्या माणसानं आपल्या माणसाची किंमत केली ना आली, भारी वाटलं मस्त मध्ये.
किंमत केली पाहिजे. हा, मला इच्छा होती भेटायची, मी आलो.
भाऊ निघालेत आता. बस आईला विचारू.
बाकीचं काय असेल ते असेल. होय, माझी इच्छा पूर्ण झाली. हा,
आई कसं काय वाटतं तुम्हाला एकदा सांगा.
तुम्ही बी आमच्याकडे या.
नक्की कसं वाटतं इथं येऊन? भारी कसं वाटलं? भारी वाटलं ना?
भारी वाटतंय रानात.
रानात येऊन भारी वाटलं?
चांगलं वाटतंय या. ऊस हे.
हा
काय मका लावली वाटतंय तिकडं.
तिकडं तिकडं वर मका लावली या.
हा, शेतात राहिल्या बरं वाटतंय चांगलं.
कमी अंतरात सगळं कॅच करते, लई लांब धरायची गरज नाही. मी कसं मोबाईल लई लांब धरला तसं नाही,
हा हे समजा कॅच होतं
आणि तुम्ही बी आमच्याकडे या.
हात अटकळत नाही.
नक्कीच. आता माघारी आलो तिकडून घेतो एक
हा
हा,
मस्त मध्ये राऊंड मारतो, काय अडचण नाही.
हा,
बाकीचं भावांना
तर चला भाऊ, सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि हा, शिवानी बी आहे.
हा हा हे पण आहे. सांगा एकदा म्हण की लाईक कर, म्हण की एकदा लाईक कर, अजून अजून फॉलो बी करा म्हणा,
लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा म्हणा.
<laughs>
मन ग बाय.
लास्ट या, लास्ट या. तर चला निघता या.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
निघता निरोप घेता आता.
आज हर हर महादेव तुमचा यांनी घेतला.
हा.